नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द गावातील सर्व नागरिकांनी वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती रिखाब सेठ पाटणी अभिचिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तम काका निकम, काशीनाथ मगर, अरुण सोनवणे, दत्ता सोनवणे, राजू जगदाळे, योगेश हिरे, भीमराज जाधव, वाल्मिक काकडीज, बाळ बाविस्कर व सर्व व्यापारी वर्ग.
करतो. या संकटातून माझा या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव याच्यातून सुखी हो आणि येणारा काळ त्याला सुखी समृद्धीचा जावो, याच मी वाढदिवसानिमित्त इच्छा व्यक्त करतो.
आणि त्यांचे मित्र आणि स- त्या- त्यांच्यापर्यंत जाणार त्यांची काय प्रतिक्रिया, आपली काय प्रतिक्रिया बा अंकलचा जो वाढदिवस तुम्ही साजरा केला?
आमचे मित्र कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आणि लोणी नगरीतील प्रतिष्ठित व्यापारी रिकब सेठ अंकल यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायकवाड, लोणी खुर्द.
या पंचक्रोशीतील या गावातील सर्व माझे चाहते, माझे मित्र, माझा सर्व परिवार यांना सर्वप्रथम मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि खरोखर आज वाढदिवस करण्याची माझी इच्छा नव्हती, पण सर्व मित्र कंपनींनी आग्रहास्तव सगळे मला शुभेच्छा द्यायला येत आहेत. त्याचं कारण असं की जे सध्याचं आपल्या या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांवर.
प्रतिक्रिया नका विचारू.
नमस्कार. आज वैजापूर तालुक्यातील अ, लोणी खुर्द येथील बा रिकप अंकल यांचा आज वाढदिवस. तर या संदर्भात अनेक अ, अनेक नागरिकांनी आज शुभेच्छा दिल्या. तर या संदर्भात आपल्या सोबत उत्तम काका आहे, यांची काय प्रतिक्रिया आहे का वाढदिवसानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या?
आमचे परममित्र, सगळ्यांचे लाडके आणि एक सच्चा मित्र, मैत्रीच्या दुनियेतला राजा, आमचे लाडके सगळ्यांचे वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आणि लोणी गावचे एक आदर्श सरपंच यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं त्यांना आई तुळजाभवानी जनतेच्या सेवेसाठी असंच उदंड आणि निरोगी आयुष्य देवो व त्यांच्या हातून या गोरगरीब जनतेची नियमितपणे सेवा घडत राहो व त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो, याच अंकलला या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण अ, स- जे अंकलचा वाढदिवस आहे.